शुभ सकाळ सगळ्यांना. झरे या ठिकाणी आज मैदान होते, ओपनचं मैदान होते. बकासुर आणि घाटिया ही जोडी पळताना दिसेल. कारोंडेकरांचा चिक्या आणि घोटचा सर्जा ही जोडी पळताना दिसेल. घरणिकीचा राजा येतोय, चिमणे येतोय, कळंबीचा शंभू येतोय, वेगाचा शेवट सर्जा सुद्धा पळतोय आणि नक्कीच टॉपची बैल सगळे पळतायत. आणि नक्कीच चला मग बघूया आज कोणते बैल कोणत्या गटामध्ये पळणार आहेत. चला बघूया. गट क्रमांक 1 मध्ये बकासुरची चिठ्ठी आहे. काय नशीबच म्हणावं लागेल. काल सुद्धा 1 नंबर मध्ये होते, परंतु 10 का 9 मध्ये पळाला बकासूर. परंतु या बैलगाडा क्षेत्रातला ज्याला देव देव असं म्हटलं जातं असा बकासूर गट क्रमांक 1 मधून पळतोय आणि घाट्या ही जोडी पळताना दिसेल. बघूया. परंतु त्या गटामध्ये एक मोठी लढत आणि चुरशीची लढत म्हणावी लागेल, कारण की घाळंदकरांचा दुर्गा किंवा बब्या त्या गटामध्ये आहे बरं का. ते सुद्धा बैल साधी सुद्धा नाहीत. बघूया बकासूर विरुद्ध घाणंदकरांचा घरचा साज पळतोय की कुठला पळतोय बघूया. गट क्रमांक 2 मध्ये कलेढोण या गावच्या नावाची चिठ्ठी आहे. त्यांच्या नावातनं कुठला बैल पळतोय आता बघूया, त्या गटामध्ये बघूया. गट क्रमांक 3 मध्ये बावऱ्या फॅन्स या नावाची चिठ्ठी आहे. कोणता बैल पळतोय बघूया. गट क्रमांक 4 मध्ये महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या 622 आणि त्याच्यासोबत राजा हा बैल पळणार आहे. आता राजा कोणता बैल आहे माहित नाही, परंतु राजा आणि हरण्या 722 ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक 5 मध्ये काल 3 नंबरचा मानकरी झालेला वेगाचा शेवट सर्जाच्या नावाची चिठ्ठी आहे आणि सर्जा आज पुन्हा एकदा पळताना दिसेल. सगळ्या महाराष्ट्रात त्याचा पळ बघण्यासाठी आज, कारण की मैदान जे आहे ते टॉपचं मैदान आहे, कारण की तिथं जे आहेत सगळे टॉपचे बैल आहेत आणि जिथं टॉपमध्ये पळतो, टॉपमध्ये गुलाल घेतो तो बैल चर्चेमध्ये येतो आणि चर्चेमध्ये आहेच तो सर्जा, त्याची काय सांगायची गरज नाही आहे. 6 नंबरला चिंचाळेमध्ये ज्या जोडीनं दहशत केलेली ती जोडी पुन्हा एकदा पळते, पुष्पराज आणि त्याच्यासोबत जलवा. मी कालच पैरा सांगितला होता आणि तो पैरा खरा ठरलेला आहे माझा. काही लोकांनी मला काही सुद्धा म्हणतायत ह्याचे पैरे खरे ठरत नाही, कळलं का, समजलं ना कसं आहे ते आपला एक अंदाज. गट क्रमांक 7 मध्ये मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांच्या नावाची चिठ्ठी आहे. यांची 3 बैल पळणार आहेत. बहुतेक कंदूरचा राजा पळायचा नाही का, पळतोय का नाही काय माहित नाही. त्यांचा अर्जुन आणि जीवा ही 2 बैल पळताना दिसतील आपल्याला. तसेच त्याच गटामध्ये महान भारत केसरी 722 हरण्याच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया काय कमाल होते या गटामध्ये. पुन्हा एकदा 8 मध्ये सॉरी 9 मध्ये मुरुमकरांचा सुंदरची चिठ्ठी निघते आणि बघूया काय कमाल करतोय हा मुरुमकरांचा सुंदर.
10 नंबरमध्ये बापूसाहेब पाडवे म्हणजेच त्यांचाच बैल दिसणार, त्यांच्या नावाने बैल पळतात. कळंबीकरांचा शंभू आणि चिमण्या किंवा वादळ या तिन्ही मधला एक बैल त्या गटामध्ये पळताना दिसेल बरं का. तसेच त्याच गटामध्ये शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या सुद्धा पळताना दिसेल. बहुतेक ही जोडी असेल मला वाटते, चिमण्या किंवा शनी शिंगणापूरकरांचा चित्र्या, बघूया. तसेच कारोंडेकरांचा चिक्या सुद्धा त्या गटामध्ये आहे. 10 नंबर गटामध्ये एक मोठी फाईट बघायला मिळेल आपल्याला. गट क्रमांक 11 मध्ये गर्णिकीकरांचा राजा, ज्याला गरीबाचा बैल असं म्हटलं जातं, असा हिंद केसरी बाबूशेठ माने गर्णिकीकरांचा राजा पळताना दिसेल 11 मध्ये. त्याच गटामध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर आणि तो गारळेवाडीकरांचा सर्जा ही जोडी पळताना दिसेल. कालच पायरा सांगितलं होता ही जोडी पळणार आणि आज सुद्धा तीच जोडी पळताना दिसेल, कारण चिठ्ठी निघाली. बघूया 12 नंबर मध्ये पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर पळताना दिसेल. बघूया चिठ्ठी निघाली आहे. बकासूर 11 मध्ये 1 मध्ये पळतोय की 12 मध्ये पळतोय बघूया. 13 नंबरच्या गटामध्ये सांगली या जिल्ह्याची चिठ्ठी निघालेली आहे. बघूया काय कमाल होते, कोणता बैल पळतोय. 14 मध्ये पुन्हा एकदा जलवा आणि पुष्पराज चिंचाळेमध्ये दहशत गाजवलेली ही जोडी पळताना दिसेल, चिठ्ठी निघालेली आहे. तसेच त्याच गटामध्ये रोमन पळताना दिसेल, पाखऱ्या पळताना दिसेल आणि मादळ मुठीकरांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया काय होते. 15 नंबर गटामध्ये पाखऱ्या आणि भुंगा ही जोडी पळताना दिसेल. तसेच चित्ता पळेल 09 मुळशीकरांचा. 16 नंबर गटामध्ये पळताना दिसेल चिपळूणकरांचा बैल, तसेच दत्ता पाटील झरे यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 17 मध्ये चिमणी आणि चित्र्या ही जोडी पळताना दिसेल. मी सांगितलं तुम्हाला त्या गटामध्ये 10 नंबर गटामध्ये ही चिठ्ठी निघाली, परंतु आता बघूया चिमण्या आणि चित्र्या किंवा शंभू या तिघातला, चिमण्या किंवा शंभू यामधील एक बैल चित्र्यासोबत पळताना दिसेल. 18 नंबरच्या गटामध्ये कैची फॅन्सच्या नावाने चिठ्ठी आहे. तसेच रोहन मंडले यांच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच पिस्टन शेट या बैलाची सुद्धा चिठ्ठी त्या गटामध्ये आहे. गट क्रमांक 19 मध्ये नातेपुते शाहिदभाई मुलानी यांच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच बैलगाड्या क्षेत्रातला देव बकासूरच्या नावाने सुद्धा तिसरी चिठ्ठी निघालेली आहे. तसेच विठ्ठलवाडी या गावची सुद्धा चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक 19 मध्ये. गट क्रमांक 20 मध्ये शूटर पळताना दिसेल गारळेवाडीकरांचा, बघूया काय होतंय. 20-21 नंबर मध्ये किरण पाटील सुपणे यांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया त्यांच्या नावाने कोणता बैल पळताना दिसेल. 22 नंबर मध्ये आदत किंग गरुडा या नावाची चिठ्ठी आहे. तसेच नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या सुद्धा 22 नंबर गटामध्ये आपल्याला पळताना दिसेल.
23 नंबर गटामध्ये स्वरा विजय मदने यांच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच राजा आणि 722 कर हरण्या ही सुद्धा चिठ्ठी निघालेली आहे त्या गटामध्ये. 24 नंबरमध्ये सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांच्या नावाची चिठ्ठी आहे. तसेच त्याच गटामध्ये सोन्या आणि भारत शेठ ही दोन्ही बैल पळताना दिसतील एकत्र. बघूया. 25 नंबरला ज्याला रॉकेट म्हटलं जातं या बैलगाडा क्षेत्रातला असा हा घोटचा सर्जा पळताना दिसेल त्या गटामध्ये, 25 गटामध्ये. 26 गटामध्ये आपल्याला बबलूच्या चाकिल्ले मच्छिंद्रगड यांच्या नावाची चिठ्ठी आहे. बघूया त्यांच्या नावाने कोणता बैल पळतोय. 27 गटामध्ये महिमानगड यामध्ये या गावचा बैल पळताना दिसेल. तसेच लकी आणि सुंदर ही जोडी पळताना दिसेल गट क्रमांक 27 मध्ये. गट क्रमांक 28 मध्ये चिक्या डॉन या नावाची चिठ्ठी आहे. बघूया कोणता बैल पळतोय. गट क्रमांक 29 मध्ये पुन्हा एकदा चौथी चिठ्ठी निघाली आहे आपल्या बकासूरची. तसेच बिरजा ग्रुप टेंभुर्णे 007 कैची या सुद्धा नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 30 मध्ये बावऱ्या फॅन्स तसेच यमगर मासुर्णेकरांची चिठ्ठी आहे. तसेच घोटचा सर्जा सुद्धा त्या गटामध्ये पळताना दिसेल. गट क्रमांक 31 मध्ये जीवन ड्रायव्हर निनाम तसेच वीरकरवाडी यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक 32 मध्ये रायबान हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक 33 मध्ये पोपटराव आणि सर्जा ही जोडी पळताना दिसेल. सुंदर आणि लकी ही जोडी पळताना दिसेल आणि शिखरा माधव मोठेकरांचा हा पळताना दिसेल गट क्रमांक 33 मध्ये. गट क्रमांक 34 मध्ये देवापूर या गावची चिठ्ठी आहे. तसेच गट क्रमांक 35 मध्ये पिस्टन शेट या नावाची चिठ्ठी आहे. म्हणजेच झरे या मैदानामध्ये ओपनच्या 35 गट पळणार आहेत. खूप कमी गाड्या नोंद झालेल्या आहेत, परंतु बघूया, कारण की जिथं दुसरं एक मैदान चालू आज म्हणजे आज होणार आहे चोराळे फाटीवरती. नक्की बैल एक आदत एक बैल आहे का एक दुसराचा बैल आहे हे माहित नाही, परंतु तिथं एक मैदान होणार आहे. त्याच्यामुळे गाड्या जास्त तिकडे जास्त गेलेल्या आहेत, इकडे गाड्या कमी आहेत. कारण की इकडे टॉपचे बैल असले की बारके जे गाडा मालक आहेत ते येत नाहीत, कारण की सगळ्यांना माहित आहे जे बैरे मोठे जे आहेत ते गटून खेळतात, त्यामुळे बारक्या बैलांचं म्हणजे बारक्या गाडा मालकांचं तिथं काही चालत नाही, म्हणून ते आज तिकडे गेलेले आहेत असं मी म्हणत नाहीये, परंतु असं वाटतंय की कारण की मोठे ज्यावेळेस असतात त्यावेळेस गाड्या कमी नोंद होतात. परंतु खूप सारे शुभेच्छा आजच्या मैदानात सगळ्या नंदींना, त्यांनी मालकाचा संबंध महाराष्ट्रात करावं. धन्यवाद.